स्पेशली सुलभाताई.
हा आता बरी झाला, वीस जानेवारीला झाला लास्ट.
सुलभाताई एक मिनिट, एक मिनिट ऐका ताई, विषय गंभीर.
मस्त झाला तो पण, एक जबरदस्त झाला.
सुलभाताई निवडणुकीची रणधुमाळी चालू होती जोलीताई, खूप जण मेहनत घेत होती खऱ्या नेतृत्वासाठी. खरं नेतृत्व गेली पंधरा वर्ष काबाड कष्ट करताय कल्याण पूर्वेचं, आणि कल्याण पूर्वेमध्ये मी स्वतः पाहिलेलं आहे की पंधरा वर्षापूर्वीचं कल्याण आणि आत्ताचं कल्याण या जमीन आसमानाचा फरक असतो. साथ आता तुमची आहे. लोकांना सुलभाताईंकडनं प्रचंड अपेक्षा आहेत आणि सुलभाताई निवडणुकीच्या विजयाच्या अगोदरपासूनच कामाला लागल्या. म्हणजे माझा विजय होईल नाही होईल माहिती नाही, पण आई पिसाईचा आशीर्वाद होतो काय, बाप्पाचा पाठिंबा आशीर्वाद मिळतो काय, आणि कल्याण पूर्वेच्या इतिहासात पहिली आमदार महिला म्हणून निवडून येते काय. सुलभाताई, मी तुम्हाला त्रास देईन, दोन मिनिटं आपण उभं राहू जरा पुढे येऊन, मला बोलायचं. मी त्यावेळेला सुलभाताईंसोबत असताना मी पाहिलेलं आहे की सुलभाताईंकडे आल्या. सुलभाताई प्लीज खालीच या, प्लीज खाली. जोलीताई तुम्ही पण या. बरं ते थांबा. या. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना मला माझ्याशी हितगुज करताना बोलताना काही जणींकडे नंबर पण शेअर झाले, नंबरवरती सांगताना, पण आज मी आई पिसाईच्या चरणी या माऊलीसाठी परत तेच सांगेन. एक मिनिट ताई, ताई एक मिनिट. काय होतं माहिती, ऑडियन्स इकडे आणि ऑडियन्सकडे पाठ करून तुमच्यामुळे बोलावं लागलं. जुनी इकडे मी सुलभाताईंना इथल्या काही जणींना माहिती नसेल की सुलभाताईंना मी जेव्हा पहिल्यांदा बघितलं आणि आमची ओळख कशी झाली आणि काय झाली, त्यामुळे या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी यांना बोलवणारच होतो, पण सेलिब्रिटी बसले होते. पंधरा वर्षांपूर्वी माझ्यावरती एक बाका प्रसंग आला आणि अशा वेळेला ओळख नसताना एका माणसाचा फोन आला. ज्या बोलतायत त्यांना जरा प्लीज सांगा, ताई मी माईक तुमच्याकडे देतो, तुमचं बोलणं झालं दोघींमधलं की मग माईक आम्हाला. पंधरा वर्षांपूर्वी अशी घटना घडली की मला एक म्हणजे माझी परिस्थिती प्रचंड अचानक संपूर्ण जीवनामध्ये वादळ उसळलं होतं दोन्हीताई, आणि मग त्या माणसाला ओळखतही नव्हतं, अशा माणसाचा फोन आला आणि त्या माणसाने सांगितलं की मला भेटायला ये. भेटायला गेलो दुसऱ्या दिवशी. भेटायला गेल्यानंतर त्यांच्या घरामध्ये मी गेलो, एक पंधरा वीस जण बसली होती. चहापानाचा अल्पोपहाराचा कार्यक्रम चालला होता. मी डोकावलं, आतल्या माणसाने आत ये आणि बस, आणि त्यांनी त्यांचं काम चालू ठेवलं. दहा मिनिटानंतर त्यांनी इतर सगळ्यांना बाहेर काढलं. एवढ्यात किचनमधनं एक महिला बाहेर आली, जी तिचा पदर आणि मिऱ्या या खोचलेल्या होत्या इथपर्यंत साडी, केस विस्कटलेले, हातात. सर्वसामान्य तुम्ही घरात किचनमध्ये काम करत असताना तुम्ही जशा असता अगदी तितकी साधी भोळी ती बाई बाहेर येते आणि मला डायरेक्ट हाताने धरून, म्हणजे मला हा-, नावाने हाक मारते आणि काय विचारलं असेल, सतीश तू जेवलायस का? जेवला नसेल तर पहिला जेवून घे, यांची कामं अशीच चालेल. आणि मी म्हटलं हा ठीक. मला बोलताच नाही आलं, कारण मी दोघांनाही ओळखत नव्हतो. मी फक्त त्यातल्या एका व्यक्तीला कायम बॅनरवर पाहिलं होतं. ती व्यक्ती म्हणजे सन्माननीय गणपत शेठ गायकवाड होती, ज्यांनी मला फोन करून घरी बोलवलं होतं. पण ज्यांनी घरी बोलवल्यानंतर ज्या व्यक्तीने मला आल्या आल्या पहिलं विचारलं की तू जेवलायस का, नसशील तर जेवून घे, ही बोलणारी हे माऊली होती. आज जे काही घडलंय त्यात तुमच्या सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे. मी त्यांच्या समक्ष, आई तिसाईच्या समक्ष, बाप्पाच्या समक्ष, महादेवाच्या समक्ष त्यांना हे सांगतोय, ताई आज तुम्ही आमदार म्हणून जे नाव लागलंय ते या सगळ्यांमुळे लागलंय. इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्तीमुळे लागलेलं आहे, इथे उभ्या असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यामुळे लागलेलं आहे. सुलभाताईंबरोबर ती त्यांच्या लक्षातही आलं नसेल, पण त्या मला एक गोष्ट शिकवून गेल्या. जुईलीताई, गाडीत आम्ही होतो आणि मला वाटतं आम्ही उल्हासनगर रा-, श्रीराम टॉकीज क्रॉस केलं होतं. रात्रीचा जवळपास दहा साडेदहा झाले होते.